नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना बटर नान बनवणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं सांगणार आहे. मेजरमेंट एकच भांडं घ्यायचं आहे, कुठलंही घेऊ शकता, एक वाटी घेऊ शकता किंवा एक कप घेऊ शकता. मी इथे तुम्हाला आज कपानीच मेजरमेंट दाखवणार आहे, एकच कप आहे. ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास, अर्धा कप पाणी आहे, अर्धा कप आणि एक चमचा असं मी पाणी घेतलंय. आपण पाणी टाकू. हे पाव कप दूध आहे, हे अर्धा कपच दही आहे. इथे दोन चमचे मी, आपण पोहे खातो ना तो चमचा आहे, दोन चमचे पिठी साखर घेतलेली आहे. आणि या चम एक चम एक चमचा मी तेल टाकणार आहे. हाच चमचा घेतलाय मी. सगळं मिक्स करून घेऊया. आता इथे ना आपण हे चांगलं मिक्स केलेलं आहे. इथे दोन कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ असं टाकून घेऊया आपण. हा एक कप मैदा झाला, हा दोन कप मैदा आणि हे एक कप गव्हाचं पीठ. एक कप बेकिंग पावडर आहे आणि पाव कप बेकिंग सोडा टाकायचा आहे. हे बघा, एक कप बेकिंग पावडर टाकली, पाव कप बेकिंग सोडा टाकायचा आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा मी छान चमच्याने मिसळून घेतले. आता चमचा बाजूला ठेवायचा आहे आणि हाताने छान मर्दून घ्यायचं आहे. इथे बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. काय होतं कधी कधी ना आपले गहू वगैरे जर चांगल्या क्वालिटीचे वगैरे नसतील ना तर थोडं पातळ होऊ शकतं. जर तुमचं पीठ पातळ झालं तर एक अर्धा कप परत तुम्ही गव्हाचं पीठ टाकू शकता त्याच्यामध्ये.
इथे माझं थोडं पातळ झालेलं तर मी अर्धा कप गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड केलंय. आणि आता हे चांगलं मर्दून घ्यायचंय. हे बघा, चांगलं ना असं आपटून आहे ना एक अशा प्रकारे हे ना चांगलं मर्दून घ्यायचंय. आता थोडं हे मी वरून आहे ना असं तेल लावलंय. वरून तेल लावलं ना की ती बाजू अशी खाली ठेवायची आणि थोडं वरून पण तेल लावून घ्यायचंय. आणि हे कॉटनच्या फडक्याने किंवा असं पॅक झाकण ठेवून आहे ना हे दोन तास तरी हे पीठ मुरलं पाहिजे. हे असं दोन तास पीठ हे आपण मुरवूया. हे आपलं नानचं पीठ आहे ना दोन तास झाले मी भिजवलेलं होतं. आता आपण ना ह्याचे गोळे बनवून घेऊया. गोळे बनवून झाले ना की परत पंधरा ते वीस मिनिटं हे असंच रेस्ट करून ठेवायचं आहे. छान असा एकसारखा गोल आकार असा आला पाहिजे. हे बघा, बघू शकता. हे असे सगळे गोळे बनवून घेते. इथे बघू शकता मी गोळे करून ठेवलेले आहेत. आता हे पंधरा ते वीस मिनिटं आपण कॉटनचा फडका ह्याच्यावर झाकून आहे ना हे असेच ठेवायचे आहे. इथे ना गोळ्याला गोळे बनवून आहे ना पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण आहे ना चपातीसारखा गोळा बनवून घेणार आहे. त्यामुळे ज्याला कोटिंग नसतं ना तो पॅन घ्यायचा आहे, लोखंडी. आता मी लोखंडी घेतलाय. इथे आपण गोल नान बनवून घेतलेला आहे. तवा ना गरम झाला पाहिजे. पाणी टाकलं ना की ते लगेच अब्झॉर्ब झालं पाहिजे. इथे ना नान आहे ना तुम्ही असा उभा पण करू शकता, जसा हॉटेलमध्ये मिळतो तसा, पण मी गोलच ठेवते. असा उलटा करून घ्यायचा आहे. साईड भाजलाय नान, आता आपण दुसरी साईड पण भाजून घेऊया. आता काय करायचं, चिमट्यानी ना हे असं भाजून घ्यायचं.
दोन्हीकडे मी भाजून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यावर ना मी बटर घेतलं आहे आणि त्याच्यात थोडा ना लसूण क्रश करून टाकला आहे. आपण ते बटर आहे ना सगळं नानला लावून घेऊया. सारखा नान घरच्या घरी बनवून झालेला आहे. तुम्हाला लसूण आवडत नसेल तर नुसतं बटर लावलं तरी चालेल. बघू शकता खूप छान झाला आहे. आता मी सगळे नान करून घेते. बघा इथे आपलं बटर नान तयार आहे आणि बघा बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट आहे. हे बघा एकदम एकदम सॉफ्ट झालेलं आहे. नक्की रेसिपी करून बघा. तुम्ही पनीरच्या भाजीबरोबर कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकता ते छान मस्तपैकी. रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.